मध्ये तुम्ही वाया गेलाय असं कोणी म्हणू नये, म्हणून तुमच्यावरती संस्काराचा, विचाराचा आणि कर्तृत्वाचा हात फिरवण्याचं काम म्हणजे हा पारितोषिक वितरण सोहळा असतो मित्रांनो, म्हणून याला महत्व. हे फक्त गंमत म्हणून नाही, हा सोहळा म्हणून नाही, तर त्याच्या मागे एक विचार असतो मित्रांनो. तुम्ही कधी लग्नाला गेले आपल्या आई जेवताना बघितलं का हो? आई आपले जेवत असतात. आता गावातले श्रीमंत लोक काय करतात, मोठे मोठे लग्न घालतात आणि पंचपक्वानाचं जेवण असतं. त्यांचा हेतू चांगला असतो की सामान्य माणसाला जेवण चांगलं मिळावं. आता इथून पुढे कधी गेला तर आपल्या महिला जेवाय बसतात ना, त्यावेळेला लांबून फक्त आपली आई जेवताना बघायचं, एवढं करायचं साधं काम. काय करायचं, लांबून आई जेवताना बघायचं. मग ते पंचपक्वान असतं, तिथे सगळं आम्रखंड श्रीखंड सगळं सगळं असतं. आता त्यांचा हेतू काय असतो की हे सगळं मिळालं ते चवीने खातील, बरोबर आहे? त्यांचा हेतू चांगला आहे का नाही? आता फक्त तुम्ही एकदा गेल्यावर आपल्या आईला लांबून बघायचं, ते पंचपक्वानाचं ताट त्या तिच्या पुढे येतं, त्यावेळेला ती घास मोडते, तोंडामध्ये घालते, त्यावेळेला तो घास तिच्या नरड्यात अडकतो. तिला वाटतं हे श्रीमंत आहे, तिने पंचपक्वानाचं जेवण घातलं, माझ्या मुलगीच्या लग्नात मी शिरा भाताचं तर जेवण घातलं. ज्या वेळेला ती डोली जात असते त्यावेळेला आपल्या आईच्या डोक्यात येतं की यांनी एवढे वीस हजाराचे पन्नास हजाराचे डोली आणल्या, माझी मुलगी साधं तर असं जाईल का? ज्या वेळेला एखाद्याच्या अंगावर दहा तोळं वीस तोळं घंटन बघते आई, त्यावेळेला तिला वाटत नाही की हे घंटन माझ्या अंगावर असावं, तिला वाटत नाही हे पन्नास हजाराचा शालू माझ्या अंगावर असावा. तिच्या अंगावर जरी जुनेर असलं, जरी फाटकं असलं, तर तिला वाटतं की ह्याच्यापेक्षा फाटकं माझ्या अंगावर आलं तरी चालेल, माझे लेक अशी दहा तोळ्याचं घंटन घालून फिरले पाहिजे. म्हणजे ज्या ज्या क्षणाला त्या आयुष्यातला प्रत्येक क्षण जगत असते त्या त्या वेळेला तिला फक्त आपली मुलगी वाटत असते. आता ह्या दीदीचं घड्याळ आहे, हे घड्याळ आता मम्मीच आहे का बाळानं? तुमच्या दोघींचं घड्याळ असं मम्मीच्या हातात आहे? आहे घड्याळ? मग मी आता बघितलं घड्याळ त्या दोघींच्या हातातलं, हे घड्याळ तिच्या हातात आलं. मग आईला वाटत असतं आपल्या हातात काकणं नसली तरी चालेल, पण आपल्या लेकराच्या हातात घड्याळ असावं. आता कुणाच्या तर पायात साधं चप्पल आहे का सांगा? कुणा कुणीतरी असं आलंय का बघा जिथले तिथं. का तर आपल्या आई वडील राबत असतात आणि तिला वाटत असतं की आईला आमच्या गरिबाच्या पोटाला कशाला पोरं दिले, आम्ही ह्यासनी चांगलं शिकवू का, आम्ही ह्यांना मोठं करू का? आणि ती देवाला नावं ठेवत असतात, कशाला गरिबाच्या पोटाला असं दिलं म्हणून. पण ज्या दिवशी तुमचं डिजिटल लाईफ येईल, ज्या दिवशी तुमचं कर्तृत्व सिद्ध होईल, त्यावेळेला तुमची आई देवासमोर म्हणेल, बरं झालं माझ्या पोटाला मुलगी दिलीस, त्यासाठी जगायचं आहे, त्यासाठी जगायचं. आजपासून त्यांना ठेवायचं, मी कोणाचा पाहुणा, मी कोणाचा मित्र, मी कोणाच्या जवळचं, असलं दळबद्री आयुष्य जगण्यासाठी आपण जन्माला आलेलोच नाही.
आपण जन्माला आलोय ना, आपल्याला देवानं वेगळा विचार दिलाय ना, वेगळा आवाज दिलाय ना, आपण विचार करायला नाही. आता माझ्या पुढं आणून ठेवा जेवण सारखं नामरकन, माझ्या जीवाला चवच लागत नाही. माझ्या अन्नावरली विश्व वासना उडल्या, माझ्या फिरण्यावरली वासना उडल्या. मी वीस वर्षात सरांनी आता सांगितलं दोन हजार कार्यक्रम केले. झोपताना उठताना फक्त मला हे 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 हेच दिसत, ह्याच्या पलीकडे मला जग दिसत नाही. एखाद्या गोष्टीत यशस्वी व्हायचं असले तर प्रचंड विद्वान असण्याची अजिबात गरज नाही, प्रचंड प्रतिभाशाली असण्याची अजिबात गरज नाही. ती गोष्ट आपण सातत्यानं सातत्यानं करत गेलो तर त्यात आपल्याला प्रावीण्य मिळतं आणि आपण यशस्वी होतो. आजपासून पारितोषिक वितरणाच्या निमित्तानं ठरवायचं आहे की गर्दीतली एक म्हणून जन्माला आलेली नाही, गर्तर गर्दी जाताना आपल्या भोवती गर्दी करून मी मरणार आहे, हे आज आपण शिकायचं आहे. म्हणून पारितोषिक वितरणाचा हा कार्यक्रम आहे. आता मी साधं उदाहरण सांगतो. आपण एखाद्याच्या घरीच लहान बाळ घेऊन एखादी मम्मी आपल्या एखाद्याच्या घरात गेली, त्या बाळाला सोडलं, तिथली महिला काय करते, लगेच आपली मम्मी बघितल्यावर चहा ठेवते का नाही? ठेवते का नाही चहा? मग पोरगं काय करतं, चालत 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 जातं आणि फ्रीज उघडतं. त्यावेळेला मम्मीचं लक्ष त्या गॅसवर चहा ठेवलाय त्याच्याकडे असतं का पोराकडे असतं? मोठ्यानं सांगायचं, कोणाकडे असतं? मग त्याला खुणवते का नाही ती, खाली बस खाली बस, खुणवते का नाही? पण पोरगं ऐकते का? मग मम्मीच्या लक्षात येतं की ही खुणवून ऐकणार का, तर ही बावर गेले. मग ते तोंडाने काय म्हणते, खाली बस. त्यावेळेला ती महिला काय म्हणते, असू दे म्हणते, बारकाय, त्यातला केक देते का नाही खायला, त्यातला आईस्क्रीम देते का नाही, पुन्हा चहा मागितला तरी देते का नाही, कप फोडला तर काय म्हणते का हो, का काय म्हणत नाही? मोठ्यानं सांगा, का काय म्हणत नाही? मोठ्यानं सांगा. बरं काय म्हणून नाही, तिच्या आई सोबत आहे म्हणून. बरोबर आहे. एखादी जर आजोबा घेऊन निघाला असा नातवाला तर सगळेजण त्याच्या गालावर हात फिरवतात का नाही? दुकानातलं चॉकलेट देतात का नाही? दुकानदार बी बरणीतलं चॉकलेट देतो का नाही? आजी घेऊन बाळाला निघाल तर सगळे त्याला गालावर हात फिरवतात का नाही? पण आईशिवाय जर ते पोरग एखाद्याच्या घरात गेलं आणि त्यानं फ्रीज उघडला आणि केक घेतला तर त्याच्या कानावर एक केक उठेल का नाही? आणि एका मिनिटात ते बाळाचं कार्ट होईल का नाही? मग आई आणि आजोबा संघ असताना ते पोरग निघालं तर ते नजर टाकल ती वस्तू त्याच्या हातात मिळते का नाही? ते काही मागू दे लगेच देतात का नाही? का? आई आहे, आजी आहे, आजोबा आहे. मग आई, आजी, आजोबा आपण आयुष्यभर सोबत घेऊन फिरू शकतो का? घेऊन फिरू शकतो का? मग तो मान सन्मान जर आपल्याला मिळायचा असेल तर आईची जागा कोणी तर घेतली पाहिजे ना, आजीची आजोबाची जागा कोणी तर घेतली पाहिजे ना. आणि ती जागा कोण घेतं माहित आहे?
ती जागा घेत आपल्यातलं ज्ञान, आपल्यातली कला आणि आपल्यातलं ज्ञान आणि आपल्यातली कला वाढवण्याचा प्रयत्न करणं, त्या गोष्टीसाठी तुम्हाला प्रयत्नशील करणं, यासाठी हा पारितोषिक सोहळा आहे. म्हणून माझ्या सारख्याला ह्या दिवसाचं महत्व आहे मित्रांनो, की आपण ह्या गोष्टीचा आजपासून लक्षात घ्यायचं की आपल्याला कुठल्या तरी गोष्टीत आपल्याला प्रावीण्य मिळवायचं. आणि निश्चितपणाने तुम्ही हे ह्या सगळ्या गोष्टी घडवाल. मला अडके सरांनी सांगितलं आमचे पोरं खळखळून हसले पाहिजे. तुम्हाला हसता येतं ना? नाही काय होतं, आम्ही असं कथाकथनाला गेलो की माणसं अशी नुसती घुसळतात. लय जोक आवडला तर दुसऱ्याच्या गालाच्या चिमट्या घेतात. एका ठिकाणी कथाकथनाला गेलो, माणसाशी नुसती घुसळायची आणि एकामेकाला टाळ्या द्यायची, पण आवाज नाही. मी संयोजकांना म्हटलं इथली माणसाशी नुसती घुसळतेत पण आवाज कसा काय नाही. संयोजक म्हणले त्याचं काय आहे, इथली माणसं व्हायब्रेटवर आहेत. तर तुम्ही फुल रिंगटोन सोडणार हसला तर मला समजेल मी जे काय सांगतोय ते तुम्हाला समजतं. आणि आता जे फोटो काढतायत, शूटिंग करतायत ते सोडून बाकीच्याने मोबाईल बंद करा. आता मला कळालंय कुणाकडे कोणते कोणते. माणसाला बोलण्यापेक्षा आपल्याकडे धावण्याचा लय हौस असतो, आहे का नाही? ते असले आयफोन वाले तर आपला जीवच काढते ते बघ. त्याच्या मोबाईलवर कधी आटम उडतोय कोणास. एका ठिकाणी कार्यक्रमाला गेलो तर एक महिला एवढा मोठा फोन घेऊन माझ्या पुढे फिरत होती सावंतवाडीला, अशी तोंड पुढे करायला. दिवसभरात एकदा फोन आला नाही. मी म्हणलं दिवसात एकदा बी तुम्हाला कसा फोन आला नाही? मॅडम म्हणले कसा याचा, नवऱ्यानं वापरून ठेवलेला घरातला घेऊन आल्या, त्यात कार्ड कुठं आहे? एका नातवाला पहिला पगार झाला, ते पळत पळत गेलं आणि म्हणलं पप्पा पप्पा मला पहिला पगार झाला. पप्पा म्हणलं मला ड्रेस आण, मम्मी म्हणली साडी आण. कोपऱ्यात आजोबा बसलो तर आजोबा जवळ गेले आणि म्हणलं आजोबा आजोबा मला पहिला पगार झाला, तो मला काय आणू दे? आजोबाला म्हणायचं का नाही मला चप्पल आण, काटे आण, भगवद्गीता आण, रामायण आण. आजोबा म्हणताय मला मोबाईल आण. देवळात पोरं बसलेली बघून बघून ती बी सरकून सरकून रील्स बघायला शिकलेलो. नातू म्हणला आता म्हाताऱ्या शेवटचीच इच्छा आहे, एकदा तीन महिन्याचा जम्बो पॅक मारला म्हणजे बॅलन्स बी उडतोय. ती दीदी म्हणते म्हातारा बी उडतोय. तिला सोन करून घ्या पण. पण तुम्हाला कळतंय, समाधान आहे बरं का सर. अण्णा काय होतंय मुलांना कळतंय ही गोष्ट खूप मोठी आहे. नाहीतर काय होतं, एका वेळेला कॉलेजवर कार्यक्रमाला गेलो पाटील सर, म्हटलं मराठीत कथाकथन करतोय, मराठीत सांगावं म्हणून मी म्हटलं कृपया आपले भ्रमणध्वनी कंपन्न स्थितीत ठेवावेत. मी काय म्हटलं, कृपया आपले भ्रमणध्वनी कंपन्न स्थितीत ठेवावेत. मराठीच्या प्राध्यापकाने माझा शर्ट वाढला आणि म्हणले लागलंच मोबाईलचं बी सांग.
त्यामुळे अडके सर माग असलं की मी पॅन्ट धरूनच कथा सांगतो. मग म्हाताऱ्याला मोबाईल घेऊन दिला. म्हाताऱ्यानं ठेवायचं कुठं म्हणून धोतरात बांधला आणि चौकात गेलं आणि रिंगटोन वाजले, लुंगी डान्स लुंगी डान्स लुंगी डान्स. म्हाताऱ्याला कळलं नेमका कोणत्या गाठीत बांधलाय. म्हाताऱ्याने एक दोन गाठ सोडले, मोबाईल काढला, नातवा संग बोलत शे दीडशे फूट गेलं, बोलायचं बंद झालं आणि मोबाईल बंद केला. लक्षात आलं आपण जिथं मोबाईल काढलाय धोतार तसंच राहिलंय.